भाषा केवळ संवादाचं माध्यम नसून ती संस्कृतीची संवाहक असते. भाषा समाजातच जन्मतात आणि समाजाच्या निर्मितीत मोठी भूमिका निभावतात. मराठी भाषेनं महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील अनेक महापुरुषांच्या विचारांना अभिव्यक्ती देऊन सांस्कृतिक निर्माणाचं महान कार्य केलं आहे, असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. भारतीय भाषांमध्ये कधीही वैरभाव नव्हता. इथल्या सर्व भाषा एकमेकांना समृद्ध करत असून भाषिक भेदांपासून दूर राहून भाषा संवर्धित करणं ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्ली इथं 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन 21 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. त्यावेळी उद्घाटनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, संमेलनाचे स्वागताध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार, संमेलनाच्या नियोजित अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर, मावळते अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा तांबे, कार्यवाह डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे, कोषाध्यक्ष प्रकाश पागे, संमेलनाचे निमंत्रक संजय नहार आदी व्यासपीठावर उपस्थित होते. तत्पूर्वी पंतप्रधानांनी उपस्थितांना मराठीतून संबोधित केलं आणि सर्वांचं स्वागत केलं.
देशाच्या आर्थिक राजधानीच्या राज्यातून देशाच्या राजधानीत आलेल्या सर्व मराठी सारस्वतांना माझा नमस्कार.
साहित्य संमेलनासाठी आलेल्या सर्वांचं मराठीत स्वागत करून पंतप्रधान म्हणाले की मराठी साहित्य संमेलन एका भाषेपुरतं मर्यादित नाही, त्याला स्वातंत्र्य संग्रामाचा गंध असून तो एक मोठा सांस्कृतिक वारसा आहे. 1878 पासून देशातील अनेक महान व्यक्तींनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं आहे. या परंपरेशी जोडले जाण्याचा मला विशेष आनंद आहे. ज्ञानेश्वरांनी माझ्या मराठीची बोलू कौतुके, अमृता ते पैजा जिंके असं म्हटलं आहे. मराठी भाषेवर माझं खूप प्रेम आहे. मराठी भाषा शिकण्याचे प्रयत्न मी निरंतर करत आहे. अशा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम पूर्ण करण्याची संधी मिळाल्याचं समाधान असल्याची बाब मोदी यांनी बोलून दाखवली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे 300वे जयंती वर्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेचे अमृत महोत्सवी वर्ष साजरे केलेल्या पार्श्वभूमीवर हे संमेलन होत आहे, असं सांगून पंतप्रधान म्हणाले की 100 वर्षांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली होती. वेदापासून विवेकानंदांपर्यंत नव्या पिढीला पोहोचवण्याचा संस्कार यज्ञ या माध्यमातून चालवला जातो आहे. संघाच्या माध्यमातून मराठी भाषा आणि परंपरेशी जोडलं जाण्याची मला संधी मिळाली. मराठी एक परिपूर्ण भाषा असल्याचं स्पष्ट करताना पंतप्रधान म्हणाले की मराठीत शूरतेसोबतच वीरता देखील आहे.
सौंदर्य आणि संवेदना दोन्ही आहे. समानता आणि समरसता आहे. मराठीत अध्यात्म आणि आधुनिकताही आहे. शक्ती, भक्ती आणि युक्ती देखील आहे. देशाला आध्यात्मिक ऊर्जेची गरज असताना महाराष्ट्राच्या थोर संतांनी ऋषींचे ज्ञान मराठीत जनतेसमोर ठेवले. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, रामदास स्वामी, संत गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, गोरा कुंभार आदी अनेक संतांनी भक्ती आंदोलनाच्या माध्यमातून समाजाला नवीन दिशा दिली. आधुनिक युगात ग. दि. माडगुळकर आणि सुधीर फडके यांच्या गीत रामायणानं समाजावर प्रभाव टाकला. गुलामीच्या शेकडो वर्षांच्या कालखंडात मराठी भाषा आक्रमणकर्त्यांपासून मुक्तीचा जयघोष बनली. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि बाजीराव पेशव्यांसारख्या वीरांनी शत्रूंना मागे सारलं. स्वातंत्र्य संग्रामात वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक, वीर सावरकरांनी इंग्रजीची झोप उडवली. मराठी साहित्यानं देशप्रेमाची धारा प्रवाहित झाली, जनतेला नवी ऊर्जा दिली. अशा शब्दात मराठीची महती व्यक्त करून पंतप्रधान म्हणाले की मराठी साहित्यानं समाजातील वंचित, शोषितांसाठी मुक्तीचे दरवाजे खुले करण्याचं कार्य केलं. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक मराठी समाजसुधारकांनी नवा विचार देण्याचं कार्य केलं. मराठी भाषेनं समृद्ध दलित साहित्य देण्याचं देखील कार्य केलं. मराठी भाषेनं प्राचीन विचारांसोबत विज्ञानही मांडलं. महाराष्ट्रानं प्रागतिक विचार स्वीकारले. मुंबई देशाची आर्थिक राजधानी बनली आहे. मुंबईनं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीला पुढे नेलं. देशाची भाषिक विविधता आपल्या एकतेचा मजबूत आधार असून मराठी याचं उत्तम उदाहरण असल्याचं सांगताना पंतप्रधान म्हणाले की भाषा एखाद्या आईप्रमाणे मुलांना नवा विचार देते, विकासाशी जोडते, भेद करीत नाही आणि भाषेनं माणुसकीच्या विचारांना अधिक व्यापक केलं जातं. मुलाखती, चर्चासत्र आणि अनेक समृद्ध प्रस्तुतींनंतर आज संमेलनाचा समारोप होतो आहे.